पारनेरमध्ये विखे व लंके समर्थकात जोरदार राडा झाला. लंके यांचे समर्थक राहुल झावरे यांच्यावर हल्ला झाल्याच्या बातम्या मीडियाने गुरुवारी दाखवल्या. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ विजय औटी व त्यांचे बंधू नंदकुमार औटी व आणखी एकाला अटक केली. मात्र काल व आज या घटनेला वेगळेच वळण मिळाल्याचे दिसत आहे. औटी समर्थक व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पारनेरमध्ये काय घडलंय याचे थेट फुटेजच मीडियासमोर दाखवले. लंके निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थाने बिहार राज सुरू झाल्याचा आरोप भाजप कार्यकर्त्यांनी केलाय. राड्याची सुरुवात नेमकी कोठून झाली, कोणती बाजू झाकण्याचा प्रयत्न झालाय, खरा काय प्रकार आहे हे मांडण्याचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. अगोदर राहुल झावरे यांच्यावर झालेला हल्ला, त्यांच्या गाडीचे मीडियाने दाखवलेले फुटेज व पोलीस स्टेशनचा राडा पाहू. घटनेनंतर पोलिसांनी औटी बंधू व अजून एकाला अटक केली. ते पोलीस ठाण्यात असताना बाहेर सुमारे पाचशेहून अधिक आक्रमक कार्यकर्ते लगेच कसे जमा झाले हा प्रश्न पडतो. याच कार्यकर्त्यांच्या हातात थेट हत्यारे होती असा आरोपही भाजप कार्यकर्ते करतात. या प्रकाराची झाकलेली बाजू भाजप कार्यकर्त्यांनी मीडियासमोर मांडली. राहुल झावरेंसह इतर लंके समर्थक गोरेगाव येथे येऊन त्यांनी विखे समर्थक प्रितेश पानमन यांच्या घरी जाऊन दहशत केली. प्रितेश यांच्या गर्भवती पत्नीनेही आपल्याला मारहाण केल्याचा आरोप केलाय. विजयानंतर चारच दिवसांनी पारनेरमध्ये बिहार पॅटर्न सुरू झाल्याचा त्यांचा आरोप आहे. त्या काय म्हणाल्या हे आपण पाहू.
गुंडागर्दी सुरू झाली आमच्या पारनेर तालुक्यात. जे जे लोक म्हणत होते पहिले गुंडागर्दी आहे, तर ती गुंडागर्दी आता सुरू झाली. सुरुवात आमच्यापासूनच झाली असं ते सांगा ना ते.
आता ते खासदार झाले म्हटलं, त्यांची गुंडागर्दी आधी आत्तापासूनच सुरू झाली, तर मग अजून पाच वर्ष ते काय काय करू शकतात? मग गरिबांशी, नाते, गरीब महिला भगिनींशी असं त्यांची वर्तणूक चांगली नाही. त्यांनी आत्तापासूनच सुरुवात केली आहे.
मीडियामध्ये जे काही गोष्टी दाखवण्यात आल्या ती फक्त त्यातली एकच बाजू आहे. माझ्याकडे या पारनेर अपडेटच्या सर्व त्या ठिकाणी मी प्रिंट काढलेले आहेत. याच्यामधून तुम्हाला ते दिसून येईल की किती खालच्या भाषेमध्ये विद्यमान खासदारांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी भाजपाचं काम केलं त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी धमकावून धमकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. मला सुद्धा त्यांनी काल ज्यावेळेस प्रितेश पानमनच्या घरी गेले, मला माझ्या नावाचा उल्लेख करून मला गोळ्या घालणार आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला गाठून ते मारहाण करण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी माझ्यावर उपस्थित असलेले शिवकाका खिलारी या ठिकाणी आहेत. त्यांचं काही कारण नसताना काल त्यांच्या गाडीची तोडफोड करून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मारहाण केली. सिद्धांत आदळे या ठिकाणी आहेत, त्याला फोनवरून धमकवलं, त्याच्या घरी गाड्या पाठवल्या. लवशेठ भालेकर या ठिकाणी आहे, त्याला सुद्धा फोनवरून त्या ठिकाणी धमकवण्यात आलं. हे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. काही लोकांची आम्ही फिर्याद दाखल केलेली आहेत आणि काही लोकांची आम्ही फिर्याद त्या ठिकाणी दाखल करणार आहोत. हा जो प्रकार झालेला आहे ह्या प्रकाराचं आम्ही कुठेही समर्थन करत नाही, पण ह्या प्रकारामागची खरी पार्श्वभूमी का आहे ही आम्हाला मीडियासमोर त्या ठिकाणी आणायची होती आणि आम्ही आणत आहोत. ही जी घटना झाली ही आमच्या आया बहिणीवरती हात टाकला त्याहून ही घटना घडलेली आहे. खरं ह्या घटनेची अशी पार्श्वभूमी आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही सगळे हे व्हॉट्सअप ग्रुप चेक करा, तुम्ही सगळ्या घटनेची पार्श्वभूमी त्या ठिकाणी समजून घ्या आणि ही घटना कशामुळे घडली आणि कोण ह्या घटनेला घडण्यासाठी प्रवृत्त करत आहे त्यांचा खरा शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे कोणी दोषी असतील मग ते कोणतेही असू द्या, कोणत्याही दोषींना तुम्ही याच्यातून सोडू नका, पण जे खरे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका आम्ही तुमच्यासमोर या ठिकाणी मांडत आहोत.
काल ही घटना घडली, मारहाण झाली, रात्रभर दिवसभर ते दुपारपासून चालू होतं. तो तोपर्यंत तुमचं कोणी पुढे का नाही आलं? मग एवढी घटना होती, तुमच्यावर रात्रभर एवढा आरोप झाले, अटक झाले आरोप.
मी स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. त्यानंतर मी आज आत्ता जस्ट पुण्याहून या ठिकाणी आलेलो आहोत. कालचं वातावरण त्यांनी एवढं तंग केलेलं होतं. त्या ठिकाणी विजय आवटी यांच्या मंडळी या ठिकाणी त्यांच्या घरावरती त्यांनी दगडफेक केली, त्यांच्या घरा ऑफिस त्यांचं फोडलं, त्यांच्या गाड्यांचं मोठं नुकसान त्या ठिकाणी केलेलं, पूर्ण दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी त्यांनी तयार केलं. एक ते दीड हजार लोक त्यांनी त्या ठिकाणी जमवलेले होते. पोलीस स्टेशनमध्ये ते कोणालाही जाऊन देत नव्हते आणि जो कोणी विखेंचा कार्यकर्ता त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला त्याला मारहाण करण्याचा काम त्या ठिकाणी करत होते. त्या ठिकाणी शिवा खिलारी सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचा काही संबंध नव्हता त्या घटनेशी. त्यांना मारहाण केली, त्यांच्या गाडीची पूर्ण तोडफोड केली, त्याचा फोटो सुद्धा त्यांच्याकडे आहे. म्हणून आम्हाला ह्या घटनेचा सांगण्यामध्ये हा आज उशीर झाला.
नाही सांगतो ना. तालुका अध्यक्ष राहुल शिंदे आणि ज्या ताईवर हा प्रसंग या ठिकाणी उद्भवला त्या ताईंनी आपल्यासमोर मांडलेली आहे. आमची एकच भूमिका आहे की आपण खासदार झालात, आपले कार्यकर्ते आनंदात, पण आनंदाच्या भरात दुसऱ्या कुठल्याही माणसाला तुम्ही त्रास देण्याची भूमिका घेतली नाही पाहिजे. ही भूमिका आमची राहणार आहे. तुम्ही त्रास द्यायला जायचं, तुम्ही तुमचे गावं सोडायचे, दुसऱ्या गावात जायचं, तिथं भाजपचं ज्यांनी काम केलं त्यांना तुम्ही त्रास देतायत आणि तुमच्यावर काही थोडंसं त्याच्यातून प्रकार घडला तर तुम्हीच कांगवा करणार, तुम्हीच गाव बंद करणार, तुम्ही जिल्हा बंद करणार. तुम्ही लोकप्रतिनिधी झाला, तुमच्या कार्यकर्त्याला त्यांनी आवर घातली पाहिजे.
स्वतः त्यांनी त्याच्यातून हे घेतलं पाहिजे की एकदा विजय झाला, आम्हाला पराभव आम्ही स्वीकारलाय आणि आम्हाला आमचा पराभव मान्य, आम्ही तो शांततेत, आमचा कुठलाही कार्यकर्ता कुणालाही काही बोलत नाही. पण जर असा प्रसंग आमच्या एखाद्या कार्यकर्ता होत असेल तर त्याच्या पाठीमागं आम्ही जिल्हा भारतीय जनता म्हणून, प्रदेश म्हणून सर्व अशा महिलेवर जर एखादा अत्याचार करीत असतील एखाद्या खासदाराचे पी ए म्हणून, तर त्या ठिकाणी कार्यकर्ता कुठलाही गप राहणार नाही. या ठिकाणी मग काय होईल, आमचं पोलीस प्रशासनाने एवढंच म्हणणं आहे की तुम्ही याच्याची शेवटच्या टोकापर्यंत आणि ज्यांच्यावर खरा ज्यांनी तो आधी सुरुवात केली, तुम्ही तुमच्या गावात सोडून दुसऱ्या गावात जातात आणि परत तुम्हीच कांगवा करतात, ह्या गोष्टीचं त्यांनी दखल घेऊन प्रशासनाने ह्या गोष्टीवर कठोर कारवाई करावी. एखाद्या महिला भगिनीवर जातीवाचक शिव्या देत आहे, गरोदर असताना लाथा मारताय, अतिप्रसंग त्या ताईवर करण्याचा, तिचं मंगळसूत्र सोडून नेतात, आमच्या अध्यक्षाला मारण्याच्या गोळ्या घालण्याच्या अशा गोळ्या तरी किती घ्या त्यांच्याकडे, सगळ्याला गोळ्याच घालतात, याच्यात प्रत्येक याच्यात लिहिलंय, याला गोळ्या घालतो त्याला संपवतो. खासदाराला आमच्या उमेदवाराला शा देत आहे, दादांना तुम्ही कशाला कुणाचं नाव घेताय? आम्ही तुमचं कुणी नाव घेत नाही, तुम्ही तुमचा विजय झाला, तुम्ही आता लोकांच्या कामाकडे ध्यान द्या. दुष्काळ आहे, लोकांना पाणी देण्याचा प्रयत्न करा. हे बाकीचे तुम्ही आश्वासन दिलं इकडे पूर्तता करा, बाकीच्या गोष्टी बंद करा.
असं आहे की अपयश पचवता आलं पाहिजे, त्याच्यापेक्षा अवघड काम आहे यश पचवता आलं पाहिजे. तुम्हाला लोकांनी निवडून दिली, तुम्हाला लोकांचं काम करायसारखं संधी दिली, तुम्हाला लोकांचे उट्टे काढायला संधी दिली. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कुणीही कोणाचं काम करू शकतो. मी माझे विचार मांडू शकतो, मी मला वाटेल ते बोलू शकतो, ही लोकशाही. आणि जर तुम्ही आमचा आवाज दाबायचा प्रयत्न केला तर ह्याच्यापेक्षा मोठा आवाज निघेल आणि लोक समाजाला कुणीही गृहीत धरून चाललं नाही पाहिजे. जसं तुम्ही आम्हाला सांगता की अपयश पचवायला तुम्ही शिका, तर आमचं म्हणणं उलटं तुम्हाला असं आहे की तुम्ही यश पचवायला शिका. लोकांनी जो तुम्हाला काम करायची संधी दिलेली आहे, तुम्ही लोकांची कामं करा.
लंके समर्थकांना विजय पचवता येईना. ज्यांनी विरोधात काम केले त्या प्रत्येकाला सापडून धमक्या व मारहाण सुरू झाल्याचा आरोप भाजप पदाधिकाऱ्यांनी केलाय. शिवाय झावरे यांचे ग्रामपंचायत कार्यालयातील फुटेजही त्यांनी पोलीस प्रशासनाला दाखवले. आम्ही फक्त बचाव केला, मात्र सोशल मीडियावर मास्टर असणारी लंकेंची यंत्रणा फक्त हल्ला दाखवत आहे. हा हल्ला नसून आमचा फक्त बचाव होता असे विखे समर्थक म्हणतायत. भाजपचे पारनेरमधील काही पदाधिकारी थेट गृहमंत्र्यांची भेट घेणार असल्याचे समजते. पोलिसांनी या सगळ्या प्रकाराचा सखोल तपास करून दहशत संपवावी अशी मागणी पारनेरकरांनी केली आहे.